डॉक्टर दुलंगे स्किन हेअर लेसर सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त 24 डिसेंबर रोजी फ्री चेकअप कॅम्प आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
डॉक्टर दुलंगेज स्किन हेअर लेसर सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त 24 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत फ्री चेकअप कॅम्प आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. लेसर ट्रीटमेंटमध्ये 20 ते 30 टक्क्यांपर्यंत तर औषधांमध्ये 5 ते 10 टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येणार आहे. ही सुविधा 24 डिसेंबरपुरतीच मर्यादित असणार आहे. या कॅम्पसाठी पूर्वनोंदणी करणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलं. डॉक्टर दुलंगेज स्किन हेअर लेसर सेंटरमधून गेल्या 20 वर्षात 10 ते 12 लाख रुग्णांनी सेवा घेतली आहे. या विशेष शिबिरात डॉक्टर प्रकाश दुलंगे, डॉक्टर प्रिया दुलंगे हे रुग्णांची तपासणी करणार आहेत. दुलंगे स्किन आणि हेअर कॉस्मेटिक्स लेसर सेंटरमध्ये चेहरा, काखेतील, हातापायातील अनावश्यक केस काढणे, अंगावरील आणि हातावरील टॅटू, गोंदण काढणे, मस काढणे, चेहऱ्यावरील पिंपल्स, अपघातानंतर चेहऱ्यावर होणारे खड्डे यावर खात्रीशीर उपचार करण्यात येतात. शिवाय अपघातात चेहरा खराब झाला असेल, व्रण आणि स्ट्रेच मार्क असल्यास त्यावरही यशस्वी उपचार करण्यात येतात. चेहऱ्यावरील उपचारासाठी सोलापूर शहरासोबतच अन्य जिल्ह्यातील रुग्ण भेटी देऊन उपचार करून घेतात.